जनतेचा आणि मतदारांचा विश्वास हाच मतदारसंघाचा विकास. त्यामुळे भगवान गौतम बुद्ध, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धर्मनिरपेक्षतेच्या मुद्द्यावर आधारित विकास आपल्याला या मतदारसंघाचा करायचा आहे. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून मतदारसंघामध्ये मी काम करतो आहे, फिरतो आहे, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतो आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून विधानसभेमध्ये चांदूर, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर तालुक्याच्या जनतेचं प्रामाणिक लोकप्रतिनिधित्व आपल्याला पाठवायचं असल्याने आपण मला पुन्हा येणाऱ्या पाच वर्षासाठी संधी द्यावी अशी विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो. आणि माझी राहिलेली अपूर्ण कामं, ग्रामीण भाग, ग्रामविकास, शहर विकास, गरीब माणसाच्या पोटात चार सुखाचे घास ही गेली पाहिजे, यासाठी माझा पुढचा कार्यक्रम राहणार आहे. आणि विधानसभेमध्ये चांदूर, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर तालुक्याचा आवाज बुलंद करण्यासाठी आपण मला पुन्हा संधी द्यावी अशी विनंती मी या निमित्तानं आपल्याला करतो. मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास.